श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्तीच्या डेली ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसापासून मला home tour द्यायची होती. पहिले दिलं होतं पण नवीन नवीन सबस्क्रायबर आले तर home tour मला द्यायची होती, त्यासाठी आज मी बनवत आहे. कसं दसऱ्याची साफसफाई, घराला कलर दिला ना, तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की home tour करूया. तर हे माझं भाड्याचंच घर आहे, स्वतःचं नाही, पण मी तुम्हाला छान असे home tour दाखवते जसं माझं घर आहे तसं. तर चला आपण home tour बघूया. ही आहे आमच्या घराचा मेन दरवाजा. गणपती बाप्पा आहे दरवाजावरती आणि इथं आहेत श्री स्वामी समर्थ. हे दोन्ही पण ना मी अक्कलकोटला गेल्यानंतर आणलेलं होतं. त्यानंतर असा आहे आपला हॉल. हाय समर्थ आणि सम्राट, हाय. तर आत आल्यानंतर समोर इथं आहे वॉच आणि आपल्या चॅनलचं सिल्वर प्ले बटन. त्यानंतर इथं थोडंसं अशा पद्धतीनं डेकोरेशन केलेलं आहे मी. भाड्याचं घर असल्यामुळे जास्त काय करता येत नाही, तरीही मी केले बऱ्यापैकी. तर ही आपल्या हॉलची खिडकी आहे, इथून सगळं बाहेरला व्ह्यू. तिथं आहे मुलांचं कम्प्युटर आणि ह्या साईडला समर्थची सम्राटची खेळणी, कूलर आहे इथं, शू रॅक आहे. परत ही माझी योगा मॅट आहे इथं आणि ही आहे समर्थ सम्राटचा पाळणा. आपले इथं राजे आहेत, इथं पण एक फोटो आहे आणि इथे एक आहे विठ्ठल. bhakti Babar vlogs चॅनलचं सिल्वर प्ले बटन. इथं आहे वॉच आणि हे आतमध्ये जाण्याचं. आणि हा जो घोड्याचा फ्रेम आहे ना, त्या घड्याळाच्या बाजूला होता, पण वाऱ्यानं पडलाय आणि आत्ताच इथं समर्थाने लावलंय. इथं आहे बुके. तर चला आता पुढचा व्हिडिओ ना समर्थ शूट करेल. तर हे आतल्या रूममध्ये ये,
चलो.
ह्या बाजूला आहे बाथरूम आणि इकडं आहे किचन. तर आपलं किचन, इथं आहे भांड्याचं रॅक, इकडे ये. आणि इथं आहे डबे आणि माझ्या सगळ्या भरण्या. आपलं देवघर, इथं देवासाठी इथं ह्या रिकाम्या बॉक्समध्ये मी देवपूजेचं सामान ठेवते. इथं आपलं देवघर, हा आहे बसवणा आणि ही आहे लक्ष्मी मातेची. आणि असं मी डेकोरेशन केलेलं आहे. इकडे आहे आपलं किचन ओटा. इथं मनी प्लांट, बांबू प्लांट मी ठेवलेला आहे. बरण्या पोरांना आत्ताच पॉपकॉर्न करून दिले. इथं आहे आपलं फ्रीज. फ्रीजच्या बाजूला माझा ट्रायपॉड आहे आणि वरतं थोडंसं असं. त्यानंतर आतली स्टडी रूम आहे ही.
इथं आत आल्यानंतर समर्थचा आहे इथं स्टडी टेबल आणि बोर्ड, परत त्याचा टाइम टेबल आहे, वरती त्याचं साहित्य, ती लाडूच्या हाताला पोचू नये म्हणून त्याचं साहित्य ठेवलेलं आहे. आणि इथं ही आहे लाडूसाठी ठेवलेली खास एक सोफ्याची खुर्ची, कारण ही खिडकी उघडून तो बाहेर बघून टाइमपास करतो, म्हणजे मला माझं काम करू देतो, बाहेर सोडायची गरज नाही. त्यानंतर इथं आहे आमचं कपाट, जिथं की आमचे कपडे डेली यूजचे इथं आम्ही हँगरला अडकवतो. हे बघा, असा बाहेर बघून टाइमपास करतो ते. आणि संध्याकाळी बनवते मी व्हिडिओ, तुमच्या लक्षात आलंच असेल पप्पा कुठे आहे. त्यानंतर हे माझा ड्रेसिंग टेबल, इथं माझं हे ज्वेलरी, हे मेकअपचं काय काय असतं डेली यूजचं. इकडून असं दिसते आमच्या आतली रूम, तर आहे खेळणी. तर ही समर्थची स्टडी रूम आहे. बेबी अलमारी पण आहे तिथं, त्याचे थोडीशी चेन स्लिप झाले. आणि त्यामध्ये आमचे मुलांचे डेली यूजचे कपडे असतात. बघा देवघर, संध्याकाळचे दिवा अगरबत्ती केल्या, किती छान वाटतंय ना इथं आल्यानंतर, मला तर खूप आवडतं. आणि हे माझ्या ह्या डब्यामध्ये ना कुरड्या, पापड्या, पीठ, डाळी, तांदळं असं साहित्य आहे, काही ना काही असतंच. अशी आहे माझी छोटीशी home tour. तर माझं घर तुम्हाला कसं वाटलं, तर हे रेंटनं आहे, तर तेही सांगते की याला रेंट किती आहे. तर सहा हजारामध्ये लाईट बिल आणि पूर्ण घरभाडं यामध्ये आमचं होऊन जातं. तसं तर आम्ही तिघं चौघंच राहतो, जास्त लोकं नाही, त्या तिघा चौघांसाठी हे पुरेसं आहे. मस्त सुटसुटीत आम्हाला जागा पुरते.